संघर्ष कन्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांची जनसेवेची जिद्द, सोबतच मुसळधार पावसात गरोदर महिला व बालिकेला दिले नवे जीवन. वसईसह संपूर्ण परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहेत. हवामान खात्याने पुढील 2-3 दिवस अतिवृष्टीचा इशारा दिला असल्याने प्रशासन व कार्यकर्ते सज्ज राहून जनतेच्या सेवेसाठी प्रयत्नशील आहेत. या पार्श्वभूमीवर संघर्ष कन्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत वसई रोड मंडळ, वसई शहर मंडळ, वसई पश्चिम मंडळ तसेच परिसरातील विविध भागांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. गरजू ठिकाणी तातडीने मदत पोहोचण्यासाठी व्यवस्था करण्यात आली व नागरिकांना आवश्यक त्या सूचना दिल्या. वसईतील होळी परिसरात मुसळधार पावसामुळे एक राहते घर कोसळल्याची घटना घडली. याची माहिती मिळताच आमदार ताईंनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व प्रशासनाला आवश्यक ती उपाययोजना करण्यास सांगितले. दरम्यान निर्मळ मलईपाडा येथे पावसामुळे रिक्षा पाण्यात अडकून गरोदर महिला सारिका अडचणीत सापडली होती. याची माहिती मिळताच आमदार स्नेहाताई दुबे पंडित स्वतः घटनास्थळी पोहोचल्या व सहकाऱ्यांच्या मदतीने त्या महिलेला सुरक्षितपणे वसई गाव येथील सर DS Petit रुग्णालयात पोहोचवले. तत्परतेमुळे महिलेचे व बाळाचे प्राण वाचले आणि आनंदाची बाब म्हणजे त्या महिलेने गोंडस मुलीला जन्म दिला असून आई व मुलगी दोघीही सुरक्षित आहेत. या पाहणी दौऱ्यात वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक श्री मनोज कुमार सूर्यवंशी, अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे, कार्यकारी अभियंता श्री प्रदीप पाचंगे, अग्निशामक दलाचे अधिकारी श्री चेतन चिपळूणकर, श्री नवीन दुबे, श्री नवनीत दुबे, भाजपा वसई विरार शहर जिल्हा सरचिटणीस श्री बिजेंद्र कुमार, वसई रोड मंडळ श्री महेश सरवणकर, वसई शहर मंडळ अध्यक्षा श्रीमती गीतांजली दरीवाला, वसई पश्चिम मंडळ अध्यक्ष श्री आशिष जोशी, तसेच श्री अंशुमन ठाकूर, श्री भूपेश राऊत, श्री संतोष काकड, श्री चेतन वर्षीकर, श्री मयूर नाईक, श्री निनाद नाईक, श्री संतेश मरब, श्री राजेश नायर, श्री मनोज गुप्ता, निखिल बाबर तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार स्नेहाताईने यावेळी सांगितले की जनतेच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी होणे हीच खरी जनसेवा आहे. संकटात जनतेला धीर देणे आणि मदतीचा हात पुढे करणे हेच माझे कर्तव्य आहे.